मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. झारखंड राज्यातून मोठी बातमी. झारखंडच्या राजकारणात दिशोम गुरु म्हणून ओळखले जाणारे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि झारखंड मुक्ती मोर्चा जेएमएमचे संस्थापक शिबू सोरेनजी यांचं वयाच्या 81व्या वर्षी निधन झालं आहे. दिल्लीच्या सर गंगाराम रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या अनेक दिवसांपासून ते किडनीच्या आजाराने त्रस्त होते आणि जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. झारखंडचे विद्यमान मुख्यमंत्री नामदार श्री हेमंतजी सोरेन यांचे वडील असलेल्या शिबू सोरेनजी यांच्या निधनानंतर राजकीय वर्तुळातून तीव्र शोक व्यक्त केला जात आहे. मुख्यमंत्री श्री हेमंतजी सोरेन यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आदरणीय दिशोम गुरुजी आपल्याला सोडून गेले, आज मी शून्य झालो आहे, असं म्हणत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शिबू सोरेनजी यांचं निधन हे झारखंडच्या राजकारणासाठी एक मोठी हानी आहे. एका सामान्य कुटुंबातून येऊन मुख्यमंत्रीपदापर्यंतचा त्यांचा प्रवास हा संघर्षमय आणि प्रेरणादायी होता. देशाच्या राजकारणात त्यांनी आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.